Nashik जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खूप वाव आहे. शहराचा विस्तार होत असताना योग्य नियोजन आणि उत्तम पायाभूत सुविधा आणि उत्तम पायाभूत सुविधांच्या विकासावरही लक्ष द्यावे लागणार आहे. या दृष्टीने स्वच्छ, सुंदर आणि विकसित जिल्ह्यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. शासकीय विश्रामगृहात वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांसोबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, आदिवासी विकास आयुक्त नयना गुंडे, Nashik परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, Nashik महानगर विकास प्राधिकरणाच्या मुख्य अधिकारी मनीषा खत्री, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, जिल्हा शल्य डॉक्टर चारुदत्त शिंदे यावेळी उपस्थित होते. जलजीवन मिशन, पी एम किसान, राज्य शासनाच्या विविध योजनांची माहितीही यांनी घेतली. Nashik शहराने स्वच्छ भारत अभियानात यशस्वी होण्यासाठी उत्तम नियोजन करावे अशी सूचनाही यांनी केली. यावेळी राज्यपाल महोदयांनी जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, आदिवासी विकास, पोलीस विभाग यांच्या संदर्भातील विविध बाबींवर चर्चा केली. विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी शहर आणि लगतच्या परिसर विकासासाठी पायाभूत आराखडा तयार करण्याची गरज व्यक्त केली. येथील परिसर पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याची काळजी घेतली जाणे आवश्यक आहे. याबाबत आराखडा तयार करून सादर करण्याची सूचना राज्यपाल श्री राधाकृष्णन यांनी केली. कृष्ण मेळ्याची पूर्वतयारी करताना विकास कामाचे योग्य नियोजन करावे अशी सूचना राज्यपालांनी केली. जिल्हाधिकारी श्री शर्मा यांनी जिल्ह्यात तंत्र शिक्षणासाठी राष्ट्रीय स्तरावरील संस्था स्थापनेचे प्रयत्न असल्याचे सांगितले. जिल्ह्याला पर्यटन विकासासाठी मोठा वाव आहे, त्यावर भर देण्यात येत आहे. राज्यात सुरू असलेल्या विमान सेवेचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. शहर रोजगार निर्मितीच्या अधिक संधीसाठी I T park उभारण्याचा प्रयत्न असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. या बैठकीनंतर राज्यपाल श्री राधाकृष्णन यांनी विविध राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींशी संवाद साधत जिल्ह्याच्या विकासाबाबत चर्चा केली.